नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा तू धागा हो, हा मूलमंत्र घेत राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलातील उच्च माध्यमिक आणि माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती रॅली काढली आहे. काय ही नेमकी रॅली आहे, आपण प्राचार्य डी एन केंद्रे सरांना विचारूया आणि या रॅलीचं आणि स्वाक्षरी मोहिमेचं आत्ताच उद्घाटन बोर्डाच्या या ठिकाणच्या ज्या सहसचिव आहेत अनुपमा भंडारी मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण पहिल्यांदा केंद्रे सरांकडे जाऊया. उपस्थित इथं तुळजाभवानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका इथं उपस्थित झालेल्या आहेत स्वाती केंद्रे मॅडम, संस्थेच्या अध्यक्षा जायभाय मॅडम आहेत, प्राचार्य संगमेश्वर केंद्रे सर इथं उपस्थित आहेत, राजू मुंडे सर उपस्थित आहेत. आपण थेट केंद्रे सरांकडे जाऊया. सर, काय हा उपक्रम आहे आणि काय संदेश दिलाय तुम्ही या उपक्रमाद्वारे?
राजमाता जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे आज आम्ही दोनशे पस्तीस लातूर विधानसभा मतदारसंघ स्वीप अंतर्गत जनजागृती रॅली काढलेली आहे, काढण्याचा उपक्रम आहे. जनजागृती एवढ्यासाठी करायची की ह्या विद मतदान जनजागृती रॅली आज त्याचं उद्घाटन एस एस सी व एच एस सी बोर्डाच्या सहसचिव अनुपमा भंडारी मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे.
मतदान जनजागृती
आज दुसरा उपक्रम असा आहे की आम्ही मी मतदान करणार अशा पद्धतीचा या ठिकाणी बोर्ड तयार केलेला आहे आणि त्याच्यावर स्वाक्षरी, पहिली स्वाक्षरी भंडारी मॅडम यांनी करून त्यांनी मतदानाचा अधिकार हक्क बजावणार आहेत. तो हक्क नसताना कर्तव्य समजून मतदान करा अशा प्रकारचं आव्हान मी या संकुलाच्या प्रमुख या नात्याने करतो. त्याचबरोबर मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा अशा पद्धतीचं आव्हान आमच्या विद्यार्थ्यांनी स्लोगनमधून केलेलं आहे.
आणि आता स्लोगन म्हणत रॅली काढलेली आहे.
वेग स्लोगन म्हणत रॅली ते काढणार आहेत. त्याचबरोबर मतदान हा अधिकार नाही तर कर्तव्य आहे. मतदान आपला अधिकार निवडून निवडू मनाजोगे सरकार अशा पद्धतीचं स्लोगन विद्यार्थ्यांनी आणि चित्रकला शिक्षक श्री लोकरे सर यांनी तयार करून घेतलेलं आहे. अतिशय मेहनत करून ही रॅली आम्ही तयार पार पाडतो. कालच आमच्या इथल्या मराठीच्या प्रमुखांनी मोटाडे सर, प्राध्यापक बदने, लोकरे सर, धुमाळ सर यांनी मिळून एक अतिशय चांगला निबंध या मतदान जनजागृती रॅलीवर लिहून घेतलेला आहे. त्याचबरोबर आम्ही चित्रकला स्पर्धा, नवरात्रीनिमित्त वि विविध स्पर्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी चौकामध्ये जे कामगार आहेत ते कामगार मतदानाला जात नाहीत, आपलं मतदान ब म्हणजे ब रोजगार बुडतो म्हणून, त्या ठिकाणी सुद्धा आमचं पथक जाऊन, या पथकातले प्रमुख जाऊन त्यांनाही मतदान करा अशा पद्धतीचा संदेश आम्ही देणार आहोत. आणि आमचे विद्यार्थी या ठिकाणचे राजमाता तुळजाभवानी आणि संगमेश्वर या ठिकाणच्या सर्व विद्यार्थ्याच्या पालकांनी शंभर टक्के मतदान करतील अशा पद्धतीचा उपक्रम आम्ही राबवतो आणि शासन शासनाच्या आदेशाचं तंतोतंत शंभर टक्के पालन करतो.
अगदी बरोबर आहे. या अनुषंगानं मतदार जनजागृती रॅली आणि एकूणच स्वाक्षरी मोहिमेच्या अनुषंगानं भंडारी मॅडम आपण काय संदेश दिला आहे विद्यार्थ्यांना, कशा पद्धतीनं मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
सर, यासाठी विद्यार्थ्यांची खूप मोठी मदत होणार आहे आपल्याला, कारण हे विद्यार्थ्यांच्या घरोघरी मतदार आहेत. विद्यार्थी जरी मतदार नसले तरी त्यांचे मोठे बहीण, भाऊ, आई, वडील, चुलते किंवा त्यांचे जे कोणी नातेवाईक आहेत, शेजारी आहेत, या सर्वांना त्यांनी प्रोत्साहित करायचे, मतदानाचं महत्त्व समजून सांगायचे.
हो,
माहिती आहे की हे सगळे आपल्याला विद्यार्थी खेड्यापाड्यातून येतात, त्यांना मोलमजुरीची खूप म्हणजे महत्त्वाचं वाटतं, त्यामुळं कदाचित मतदानाला दुर्लक्ष होऊ शकतं, परंतु मतदान हे आपल्या अधिकार असून, आपलं कर्तव्य असून, आपल्या मनाजोगतं जर सरकार निवडून यायचं असं वाटत असेल तर सर्वांनी मतदान करणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपण विद्यार्थ्यांची मदत घेणार आहोत. आणि मतदान मी मतदान करणार हा जो स्वाक्षरी मोहीम यांनी राबवले अतिशय सुंदर आहे. शाळेतले सर्वजण स्टाफ आणि जे कोणी त्यांचे येणारे पालक या सर्वांकडून एक शपथ घेतल्यासारखा उपक्रम आहे की मी मतदान करणार ही शपथ, त्याची माझी सही मी तर स्वतः केलेलीच आहे, पण त्या सर्व पालकांनी सुद्धा सही करून एक शपथ घेतल्याचा उपक्रम आहे की जेणेकरून ते मग मतदानापासून वंचित राहणार नाहीत किंवा मतदान मतदानासारखी पवित्र गोष्ट त्यांच्याकडून ती ना टाळली जाणार नाही.
पालक येणारे पालक.
बरोबर.
तर या पद्धतीनं या सरांनी अनेक सारे उपक्रम राबवलेले आहेत आणि त्याबद्दल मला त्यांचं आणि शाळेच्या प्राचार्य, सर्व विद्यार्थी, सर्व स्टाफ यांचं मला कौतुक करावं असं वाटतं. धन्यवाद.
एकूणच काय तर मतदान हे एक पवित्र काम आहे आणि या मतदानाचा टक्का वाढला पाहिजे याच्यासाठी शाळा आणि महाविद्यालय आता पुढे येताना दिसत आहेत, परंतु राजमाता जिजामाताच्या विद्यार्थ्यांनी काढलेली आजची मतदार जनजागृती रॅली आणि मी मतदान करणार ही स्वाक्षरी मोहीम लक्ष वेधून घेताना दिसते. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.